एरंडोल तालुक्यातील संजय पाटील यांनी बाबाजींचा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील एरंडोलपर्यंत सर्व बाबाजी भक्तांना महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिल्यामुळे बाबाजींचा कार्यक्रम भक्तिमय झाल्याने आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करण्यात आलं. तसंच गेल्यापासून पाटील यांनी व त्यांच्या सहकार्याने गेल्या दहा वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करीत आहे. आज देखील त्यांच्या संजय हॉटेलवर येणाऱ्या भाविकांना, बाबाजी भक्तांना चहा पाणी जेवणाचा कार्यक्रम हा दरवर्षाला आयोजित केला जातो. तसेच या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला आलेल्या भाविकांचं देखील संजय पाटील यांनी भाविकांचं स्वागत करून अभिनंदन केलं. यावेळी जय बाबाजी भक्त परिवार जिल्हा सेवक संजय पाटील, एरंडोल तालुका सेवक भरत महाजन, काशीनाथ महाजन, पंकज महाजन, पिंटू महाजन, छोटू मिस्त्री, गणेश मिस्त्री, हिरालाल महाजन, भोला पवार आदी उपस्थित होते. यावेळी महाशिवरात्री निमित्ताने एरंडोल येथे भाविक भक्तांना कमीत कमी दहा टन ऊसाचा रस वाटप करण्यात आला.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आपल्या जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर या व ग्रामस्थ व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या एरंडोल शहरात आज महाशिवरात्र निमित्ताने अ, शिवभक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी अ, उसाचा रस जय बाबाजी भक्त परिवारामार्फत वाटप करण्यात येत आहे आणि दहा टन कमीत कमी दिवसभरात आपल्याला ऊस लागणार आहे. जय बाबा.